नमस्कार मॅडम, आम्ही प्रत्येक घरी जाऊन फ्री मास्क देतो आहोत.
ओ, असं आहे.
तुम्ही तुमच्या घरामधल्या सगळ्या व्यक्तींचे डिटेल्स दिल्यानंतर मी त्याप्रमाणे सगळ्यांना फ्री मास्क देणार आहे.
मी आणि माझा नवरा, आम्ही दोघेच आहोत.
ओ, असं आहे का? तर ठीक आहे मॅडम. मॅडम, कोण कोण आहे तुमच्या घरात?
फक्त दोघे.
ओ अच्छा.
हो.
हं, नाव सांगा.
माझं नाव हासिनी आहे. माझ्या नवऱ्याचं नाव दीपक आहे.
अं, मॅडम, तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर सांगा ना.
रेशन कार्डसाठी आत्ताच अप्लाय केलंय.
ओ, असं आहे का? मॅडम, अजून काही I D प्रूफसारखं काही आहे का? असेल तर द्या ना.
कोणता I D हवंय?
Voter I D, driving licence किंवा आधार कार्ड वगैरे कुठलाही I D असेल तर दाखवा ना.
हो, आहे माझ्याकडे. मी घेऊन येते.
हां ठीक आहे, आणा.
कुठे गेले ते? इथेच उभे होते. हं. I D घेऊन यायला सांगितलं आणि कुठे गेले? हं.
हे
तुम्ही घरात कसे घुसलात?
<laughs> ए, नीट बघ मला. आवाज केलास ना तर मारून टाकेन तुला. तू आज जा आणि सोन्या चांदी जे काय असेल ना ते पटकन बाहेर घेऊन ये.
असं का करताय?
ए, मी तुला लवकर जा सांगतोय तर लवकर जाऊन यायचं.
असं बोलू नका.
ए, जर तू माझं ऐकलं नाहीस ना तर तुझा जीव घेईल मी इथल्या इथे.
तुम्ही थांबा इथेच, मी घेऊन येते.
हम्म, जा जा घेऊन ये, सगळं घेऊन ये.
मला काही करू नका.